चव्हाण मोटर्स या शोरूमला अचानक आग लागल्यानं मोठं नुकसान झालंय. सुदैवानं या ठिकाणी कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही.
सोलापूर अक्कलकोट रस्त्यावर टाटा चव्हाण शोरूम आहे. या शोरूममध्ये अचानक आग लागली. काही चारचाकी वाहनांना आग लागली. तात्काळ अग्निशामक दलाला ही बातमी समजताच आगीच्या गाड्या या ठिकाणी दाखल झाल्या. 3 फायर ब्रिगेड गाड्यांनी पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीचं कारण अद्याप समजलेलं नाही.